लावा, फोटो काढून मैना दावा. असली किलाया मागणी आला, आलया पुण्याच पतार, सांगा त्या पावण्याला अन नाही दियाच चितर, सांगा त्या पावण्याला नाही दियाच चितर. किलाया मागणी आलं, आलं पुण्याच पोलीस, सांगा त्यावी पावण्याला मैना शिकती कॉलेज, सांगा त्यावी पावण्याला मैना शिकती कॉलेज. किलाया मागणी आलं, आलं पुण्याच कारकून, दिली मैना पारखून, अहो दिली मैना पारखून. बायलिकीच ग बाई वराड आलं ग मोटारीत, नऊ तोळे बाई सोनं सार दिला या हुंड्यात, नऊ तोळे बाई सोनं सार दिला या हुंड्यात. लेकीची लग्न तारीख 9 तारीख काढली, सांगा त्यावा मावळ्याला न गादी पलंग द्या भाशीला, सांगा त्यावी मावळ्याला गादी पलंग द्या भाशीला.
लेकीच लग्न सोहळा ताशा हलगीचा कलबला, लाडाच्या लेकीवर तांदळाच्या अक्षिदा, लाडाच्या लेकीवर तांदळाच्या हे अक्षिदा. अशी लेक नांदाया चालली, तीन वडाळीला माता, बाई झाली धर्माची आता, झाली धर्माची आता. लेक नांदाया चालली, आंब्याचा या रस केला, चिंचाबाईच वकड पोटच देऊन काव जावया वाकड, या पोटच देऊन काव सोयऱ्या वाकड. बाई लेक नांदाया चालली, जांभूळ पिकली शिवाला, लेकीची समसम माय बापाच्या जीवाला, लेकीची समसम माय बापाच्या जीवाला. लेक नांदाया चालली, आंब्याचा ह्या रस केला, चिंचबाईच वकड, एवढा पोटच देऊन काव जावया वाकड, एवढं पोटच देऊन काव सोयऱ्या वाकड.
बाई लेक नांदाया चालली, माय रडा धाई धाई, अन पराया मुलकामधी बाई लेकीच कोणी नाही, पराया मुलकामधी लेकीच कोणी नाही. असा जाळीतला वाघ, वाघ लोळा गवतावर, या लेकीच नाही बर, जाव दारूकड पळ, लेकीच नाही बर, जाव दारूकड पळ. असा लाडाचा जावाई काही दिल्या न समजना, अंगठी दिल्या न जमना, दारू बगर जीविना, अंगठी दिल्या न जमना, दारू बगर जीविना. लेक बाईची गिवावी सुप जात्याच झाकण, आयवाच्या कुंकवाला चांद सूर्याच राखण, आयवाच्या कुंकवाला चांद सूर्याच राखण.